नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार रोहितदादा पवार हे आपली एक छाप उमटवण्याचा किंवा आपला एक ब्रँड बनवायचा प्रयत्न करतायत की काय असं वाटतं. कारण जगातल्या कुठल्याही गोष्टीवर आपलं पांडित्य सांगण्याची त्यांची हौस फिटता फिटत नाहीये. मध्ये मी सांगितलं शेंबूड पुशा असा मी त्यांचा उल्लेख केलाय आणि तो जाणीवपूर्वक केलाय, कारण जेव्हा माणूस नसलेली अक्कल पाजळण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तसंच बोलावं लागतं. अशा लोकांविषयी अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये रोहित पवारचं वर्णन करून ठेवलंय. फक्त तिथे नाव आहे ते राहुल गांधींचं आहे. राहुल गांधींविषयी बराक ओबामा यांनी एक छान आपला शेरा मारलेला आहे की वर्गातला ज्या विद्यार्थ्याने फारसा अभ्यास केलेला नसतो पण आपण परिपूर्ण अभ्यास केलाय हे दाखवून आपल्या शिक्षकाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणारा जो धडपडणारा अननुभवी विद्यार्थी असतो तशी राहुल गांधींची अवस्था आहे असं ओबामांनी आपल्या पुस्तकात लिहून ठेवलेलं आहे. अर्थात रोहित पवार यांना ओबामा भेटले नाहीत, नाहीतर त्यांनी काय लिहिले असं कदाचित माझा शेंबूड पुशा हा शब्द वापरला असा उधार घेऊन, पण असो. पण जी राहुल गांधींची अवस्था आहे, आपल्याला जे कळत नाही त्यामध्ये नको तितकी पोपटपंची करायची आणि आपल्या सकट पक्षाला आणि विरोधी पक्षाच्या राजकारणाला सातत्याने तोंडघशी पाडायचं, यासाठी जितका उतावळेपणा राहुल गांधी दाखवतात काही प्रमाणात त्याच वाटेने रोहित पवार निघालेले आहेत. अलीकडे जितेंद्र आव्हाड यांना मागे टाकून आपण झेपावलं पाहिजे, नाहीतर कदाचित काका घेऊन गेला तसा आजोबाचा पक्ष जितेंद्र आव्हाड घेऊन जाईल या भीतीपोटी का असेल कदाचित की रोहित पवार नित्य नेमाने नवा खोळेपणा करण्यासाठी उतावळे झालेले असतात. काल परवा जे काही मराठा आंदोलन झालं त्यानंतर त्यांना नको नको तितक्या गोष्टी समजलेल्या आहेत, उमजलेल्या आहेत आणि जगाचं ज्ञान वाजवण्यासाठी त्यांनी त्या पाजळलेल्या आहेत. रोहित पवार मुंबईत किती राहिलेत माहित नाही, पण ज्या वेळेला दक्षिण मुंबईमध्ये कुठलेही मोठे मोर्चे विधानसभेवर लोक काय त्या सचिवालयावर आणले जातात, अशा वेळेला फोर्ट विभागातली बरीचशी दुकानं आपोआप बंद होतात, ती कोणी बंद करावी लागत नाहीत. आणि ही गेल्या चाळीस पन्नास वर्षातली एक परंपरा आहे असं म्हणता येईल.
प्रामुख्याने शिवसेनेचा जो आक्रमक पवित्रा पन्नास वर्षापूर्वी सुरू झाला, त्यानंतर शिवसेनेचा मोर्चा आहे, शिवसेनेची मिटिंग आहे म्हटल्यानंतर त्या काळामध्ये आपोआप त्या विभागांनी दुकानं, स्टॉलवाले, फेरीवाले गायब व्हायचे. फोर्ट विभागामधल्या फेरीवाल्यांचं आणि शिवसेनेचं काय वैर होतं माहित नाही, पण ज्या दिवशी शिवसेनेचा विधानसभेवर, महापालिकेवर किंवा तुमच्या सचिवालयावर मोर्चा वगैरे असेल किंवा आझाद मैदानावर शिवसेनेची मिटिंग आहे, तर संपूर्ण फोर्ट विभाग ज्या फुटपाथवरून नॉर्मल कंडिशनमध्ये माणसाला चालता सुद्धा येत नाही, इतके फेरीवाल्यांनी फुटपाथ व्यापलेले आहेत. अशा ठिकाणी सुद्धा शिवसेनेचा मोर्चा असेल किंवा इतर कुठचा मोर्चा असेल त्यावेळेला शुकशुकाट व्हायचा. त्यामुळे मराठा आंदोलन किंवा जरांगे पाटील यांचे सगळे मराठा लढवय्ये मुंबईत आले त्यावेळेला दक्षिण मुंबईत त्या खाऊ गल्ल्या कोणी बंद केल्या, स्टॉल कोणी बंद केले, कोणाच्या आदेशावरून बंद झाले, असला एक विचित्र प्रश्न रोहित पवारांनी विचारला होता. त्या बंद कराव्या लागत नाहीत, कारण ते छोटे मोठे आपल्या उद्योगावर, आपला काय तो व्यापारावर आपलं पोट भरणारे असतात, त्यांना झुंडी येतात, गर्दी येते, त्यावेळेला कोण काय खाऊन जाईल, कोण लुटमार करून जाईल याची भीती असते, त्यामुळे एक दिवसाचा धंदा बंद ठेवतात. हे रोहित पवारांना माहिती नसेल, कारण ते मुंबईतच राहिले नाहीत, पण अक्कल बाजळायची ही खाऊ गल्ल्या बंद झाल्या म्हणजे नक्कीच सरकारने दबाव आणला असणार, जेव्हा भाऊने दबाव आणला असणार, सुरू अक्कल बाजळायला, कोणाच्या आदेशावरून बंद झालं? अरे घ्या, तुमच्याही आसपास शिवसैनिक असतात आजकाल, त्यांना विचारा जरा यापूर्वी काय झालंय. तुमचे आजोबा चार वेळ मुख्यमंत्री राहिलेत, त्यावेळेला दक्षिण मुंबईत मोर्चे आल्यावर काय व्हायचं ते विचारा जरा त्यांना. पण नाही, ती केजी मध्ये किंवा पाच सहा वर्षाची पोरं असतात, चार वर्षाची, ती अजूनही बिगरीत असतात, पण घरी आल्यानंतर आई बापांना शहाणपण शिकवायला लागतात. तसा रोहित पवार हा नवा आमदार आहे. प्रणिती शिंदे पण बोलली ना, पहिली टर्म आहे, आगाऊ बडबड करून. तर सांगायचा हेतू असा की मराठा आंदोलन संपलं आणि गणेशोत्सव यथासांग पार पडला, विसर्जन व्यवस्थित शांततेत पार पडलं आणि त्या विसर्जनाच्या दिवशी ज्या पानभर जाहिराती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कुणा हितचिंतकाने चाळीस पन्नास पेपरना दिल्या, त्याच्यावर करोडो रुपये खर्च झाले, त्याच्यावरचा बवाल चालू आहे, हा मी वेगळा व्हिडिओ केलाय. पण रोहित पवार यांनी त्यावर पहिल्यांदा आवाज उठवला की एवढ्या मोठ्या मोठ्या जाहिराती दिल्या कोणी, सरकारने दिल्या तर सरकारचं नाव खाली नाही, मग दिले कोणी पैसे?
गंमतच आहे. आणि त्याच्यात परत त्यांनी सांगितले की असे पैसे कोण कशासाठी वळते करून देतो. वा वा वा, ही एवढीच गोष्ट आजोबाकडून रोहित पवार शिकलेत की कुठली कामं कुठे करून दिली की ते कसे वळते होतात. जसं आदित्य ठाकरेंना महापालिकेच्या कुठच्याही कामामध्ये कामामध्ये किती टक्केवारी असते बरोबर माहिती असतं. पाळण्यात असल्यापासून टक्केवारीच जर ऐकली असेल तर बिचारा आदित्य ठाकरे करणार काय? महापालिकेच्या सफाईचं कॉन्ट्रॅक्ट दिलं कुठे गल्लीचं, किंवा कुठे कॉन्क्रीटचं काम दिलं, कुठे शाळा बांधायचं किंवा शाळा दुरुस्तीचं काम दिलं, तर त्यातली किती टक्केवारी गेली हा प्रश्न आदित्य ठाकरे अगत्याने विचारतात. याचं कारण मुंबई महापालिका म्हणजे टक्केवारी एवढंच जर बाळकडू पाळण्यात असल्यापासून आदित्य ठाकरेंना मिळाला असेल तर त्यांनी टक्केवारीवर बोललंच पाहिजे. आणि इथे रोहित पवार हे अशा जाहिराती देणारे कोण असतात आणि कुठले पैसे कुठे वळते करून दिले जातात हा जो सूचक उल्लेख करतात तिथे मात्र आजोबा शरद पवार यांचा अनुभव कामी येतो. आरोप झाला की पवार म्हणणार माझं काय त्याच्यात, माझं काय त्याच्यात. मग लवासावर शरद पवारांवर किती टीका झाली, काय झालं का? काही नाही. पवार नामा निराळे. पवारांकडे संपत्ती किती आहे याचं उत्तर कधीच मिळत नाही. आणि ते ह्या नातवाला कधी विचारावं असं वाटलं नाही, अहो आजोबा तुम्ही आमदार झालात तेव्हा एसटीने वगैरे फिरत होता, इतक्या गाड्यांचे ताफे, इतके बगीचे, इतके प्लॉट हे आले कुठून? हे कधी आजोबांना विचारलं का? आत्याला कधी विचारलं का? काकांना कधी विचारलं का? आज देवा देवेंद्र फडणवीस यांची एक जाहिरात आल्यानंतर त्याच्यासाठी पाच पंचवीस कोटी रुपये कोणीतरी खर्च केले तर ते कुठून आले? हाच प्रश्न जेव्हा जरांगे पाटलांना विचारला गेला की यांच्या ताफ्यात इतक्या गाड्या कुठून येतात, तेव्हा मात्र तुमचे रोहित पवार हे कमालीचे विचलित होतात, कारण त्या गाड्या पाण्यावर चालतात, बाकीच्यांना पेट्रोल डिझेल लागतं. जरांगे पाटलांनाही हा प्रश्न विचारला गेला ना, तेव्हा किती जण विचलित झाले. देवेंद्र फडणवीसच्या जाहिरातीसाठी काही कोटी रुपये खर्च झाले तर यांना चिंता आहे, आणि ते देणारा कोण हे लोकांना कळलं पाहिजे, पारदर्शक कळलं पाहिजे. एवढी पारदर्शकतेची आवड आहे तर पारदर्शक कपडे का घालत नाहीत रोहित पवार? मी पारदर्शक आहे बघा, सगळं आहे तो दिसतो तुम्हाला.
पारदर्शक कपडे घातलेले, शरीराचे सगळे अवयव दिसू शकतात, अशा पद्धतीचे कपडे रोहित पवार का वापरत नाहीत? ट्रान्सपरंट असलं पाहिजे. अहो रोहित पवार एवढं ट्रान्सपरंट असता तर तुमच्या त्या बारामती ॲग्रो किंवा इतर काय कंपन्या वगैरे आहेत त्याच्यावर ईडीची धाड पडली, त्याच्याबद्दलची माहिती जाहीरपणे का सांगत नाही? त्यासाठी ईडीला धाड घालावी लागते ना. जर तुम्ही इतके पारदर्शक व्यवहार करत असाल तर ईडी, सीबीआय हे तुमच्यावर धाडी कशाला पडतात? संशय येण्यासारखी काहीतरी कृती झालेली आहे म्हणूनच ईडीने धाडी घातल्या ना. हातात काय लागलं वगैरे सोडून द्या, पण धाडी घालण्या इतपत पवार परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीचं चरित्र आणि व्यवहार हे ट्रान्सपरंट नसतात याचा सगळ्यात मोठा पुरावा खुद्द रोहित पवार यांच्या कंपन्यांवर पडलेल्या ईडीच्या, सीबीआयच्या धाडी आहेत. आणि हा माणूस आज अक्कल पाजळतोय की ट्रान्सपरंट असलं पाहिजे. अरे रोज आपल्या कारखान्याच्या बाहेर बोर्डावर लावा की याचे पैसे इतके आले, त्याचे पैसे तितके आले, एवढे खर्चात गेले, एवढे उरले, असं लावता का तुम्ही बाहेर बोर्डावर? बेशरमपणाची हद्द कशी असावी ना हे बारामतीत गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. हे बोलावं लागतं, परत परत बोलावं लागतं. आणि रोहित पवार हा तर अरे सगळी गोष्ट सोडा ना, पारदर्शक आणि माहिती पाहिजे ना. रोहित पवार एक काम करा, ताबडतोब उठा, धावत जा, आजोबांना पकडा, म्हणा ते एकशे साठ आमदार निवडून आणून देतो असं म्हणणारी दोन माणसं कोण होती हो आजोबा? विचारलं तुम्ही? राहुल गांधींनी जेव्हा वोट चोरी आणि वोटर लिस्ट मधलं काहीतरी काढलं होतं आणि मोठा पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनचा कार्यक्रम केला होता दिल्लीत, तेव्हा अचानक तुमच्या आजोबांना साक्षात्कार झाला की त्यांना वर्षभरापूर्वी असं कोणतरी एक दोन माणसं येऊन भेटली होती की ती महाराष्ट्र विधानसभेचे एकशे साठ आमदार निवडून आणण्याची हमी देत होती, सुपारी घ्यायला आली होती. पण आजोबा या नातवा इतके मूर्ख नाहीत, त्यामुळे मलाही दोन माणसं भेटली होती, मी ती राहुल गांधींना नेऊन भेटवली, पण राहुल गांधी वगैरे म्हणाले वगैरे हे सगळं बोलताना आजोबा किती सावध असतात बघा. मला त्यांची नावं आठवत नाही, ताबडतोब सांगून टाकली. मला त्यांचे नावं पत्ते माहिती नाही, हे आजोबांनी सांगून टाकलं. हा आजोबा आणि नातवामधला फरक आहे. आजोबा या वयात सुद्धा आपल्या गोष्टी आपण उरकू शकतात आणि पोराला अजून नातवाला पाटलोण सुद्धा बांधता येत नाही, ती कधी कमरेवरून सरकते. पण शहाणपण शहाणपण बघा काय, जात्या जन्मजात उद्दामपणा, जन्मजात उद्दामपणा.
तो एक व्हिडिओ बघायला मिळेल तुम्हाला. कुठच्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तिथल्या इन्स्पेक्टरला दमदाटी करतात, आवाज खाली, आवाज खाली, आमदारासमोर आवाज नाही चढवायचा. अरे कसली सत्ता नसताना फक्त आमदार आहे म्हणून रोहित पाटील, रोहित पवार किती दमदाटी आणि उद्दामपणा दाखवतात त्याचं जे चित्र आहे अजितदादांनी केलं तर समजू शकतो. ते म्हणतात मी उपमुख्यमंत्री आहे, सत्ता हातात आहे, एखाद्याची बदली करायचा अधिकार त्यांच्याकडे आहे. रोहित पवारकडे काय आहे? केवळ आजोबाचा नातू किंवा उपमुख्यमंत्र्याचा पुतण्या, खासदार आत्याचा भाचा, या पलीकडे रोहित पवार यांची अवकात काय आहे? पण कुठच्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आवाज खाली, आवाज खाली, हा पारदर्शकपणा असतो, याला पारदर्शकपणा म्हणतात. आणि संस्कृतीच्या गप्पा, यशवंतरावांची शिकवण, काय काय मुक्ता फळं झाडतील पत्र हे नाही हो. रोहित पवार हा उद्दामपणा कुठल्या वाटेने घेऊन जातो माहितीये तुम्हाला? मी जे शीर्षक दिलंय की तुम्ही सुद्धा एका राजकारण्याचे नातू आहात. नातवाचं काय होतं माहितीये का रोहित पवार? पारदर्शक आहे ना ते, बाकीच्यांचं पारदर्शक सोडून द्या. जरा भारतीय राजकारणामध्ये ज्या ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्याच्याकडे पारदर्शक आरपार बघा, मग नातवांची विल्हेवाट कशी लागते ते कळेल. देवीलाल नावाचे भारताचे उपपंतप्रधान होते दोनदा, एकदा व्ही पी सिंग बरोबर, एकदा चंद्रशेखर बरोबर. त्यांचा नातू अभय चौटाला मला वाटते तुरुंगात सडत पडलेला होता. नातू राजकारण्याचा, सत्ता उपभोगलेल्या राजकारण्याचा नातू, पंतप्रधान पदाच्या स्पर्धेतल्या आजोबाचा नाही, उपपंतप्रधान म्हणून दोनदा पद भूषवलेल्या देवीलाल चौधरी देवीलाल नावाच्या उपपंतप्रधान राजकारण्याचा नातू, त्याचं नाव अभय चौटाला, दीर्घकाळ तुरुंगात सडत पडलेला आहे. उद्दामपणा हाच आहे. उद्दामपणा किती होता माहितीये? त्या आजोबाने चौधरी देवीलाल यांनी उपपंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर हरियाणाच्या राज्यपालाला दिल्लीत बोलवून घेतलं आणि आपल्या जागी आपला मुलगा ओमप्रकाश चौटाला याचा दिल्लीत शपथविधी करून घेतला मुख्यमंत्री म्हणून. उद्दामपणा त्याला म्हणतात.
जी भाषा ज्या टोनमध्ये, ज्या चढ्या आवाजामध्ये रोहित पवार बोलतात ना, त्यातून तो ओमप्रकाश चौटाला, अभय चौटाला दिसतात ज्यांना बघायचे त्यांना. पण तो मार्ग कुठे घेऊन जातो? चौटाला जेव्हा पुढे मुख्यमंत्री दुसऱ्यांदा झाले तेव्हा त्यांनी आणि त्यांच्या सुपुत्राने जो घोटाळा केला शिक्षक भरतीचा, त्यासाठी ते दीर्घकाल तुरुंगात जाऊन पडलेले आहेत. आणि त्यांनी तो इतका उद्दामपणा, इतका भ्रष्टाचार बेधडक करून लोकांच्या नजरेमध्ये धुळफाक करणारी जी वक्तव्य आणि भाषणं केली, त्याचं प्रतिबिंब रोहित पवारच्या वर्तनामध्ये पडलेलं दिसतं. आणि म्हणून सांगितलं, तुम्ही सुद्धा एका सत्ताधारी राजकारण्याच्या नातू आहात. तुमच्याही आजोबाने सत्ता भोगली आहे, सत्तेचा मस्तवालपणा दाखवलेला आहे. पण जाताय कुठल्या त्या सगळ्यांच्या नातवांच्या वाटेत रांगेत उभे आहात. तेव्हा एक आमदारकी तुमच्याकडे आहे ना, त्याची एवढी गुरमी दाखवू नका. एकदा कायद्याने आपलं डोकं वर काढलं आणि बडगा उगारला तर गजाआड जाऊन पडावा लागतं. दुसरं सांगू, आपल्या महाराष्ट्राच्या लगत कर्नाटक नावाचं राज्य आहे, तिथे देवेगौडा नावाचे एक नव्वद नव्वदच्या दशकामध्ये मुख्यमंत्री होते, एच डी देवेगौडा. हरदन हळडी दोड्डे गौडी काय ते देवेगौडा या नावाचे मुख्यमंत्री होते. पुढे त्यांचाही लाडका धाकटा मुलगा एच डी कुमारस्वामी मुख्यमंत्री झाला, एकदा भाजपच्या पाठिंब्याने, एकदा काँग्रेसच्या पाठिंब्याने, आणि आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये कुमारस्वामी मंत्री आहे. त्या देवेगौडांच्या दुसऱ्या मुलाचा मुलगा अशाच उद्दामपणाच्या मस्तवालपणामधून अनेक मुलींना नासवत गेला, त्यांच्याशी शारीरिक अतिरेक करून शेवटी देश सोडून पळून जायची वेळ आली. अगदी मला वाटते लोकसभेची निवडणूक पण त्याने लढवली होती, का होता खासदार मला माहित नाही, पण शेवटी त्याला परदेशातून यावं लागलं आणि भारतीय कायद्यासमोर नतमस्तक व्हावं लागलं. तुरुंगात पडलेला आहे. आजच त्याची बातमी बघितली. देवेगौडांचा हा तुरुंगात सडणारा नातू एक क्लार्कचं काम करतोय आज. कोर्ट एक कैदी तुरुंगातल्या लिपिक म्हणून काम करतोय अशी बातमी बघितली.
तेव्हा आपला आजोबा अमुक, आपला आजोबा तमुक, यातून जो उद्दामपणा येतो तो कुठल्या दिशेने घेऊन जातो, यासाठी रोहित पवार कृपा करून एक सल्ला देतोय, हितचिंतक म्हणून सांगतोय की या दोन नातवांकडे बघा, तुम्ही कुठल्या दिशेने चाललाय ते तुम्हाला कळेल. कारण आमचं कामच आहे वेडी वाकडी वळणे, अपघात क्षेत्र असला बोर्ड म्हणजे bhau torsekar आहे. ऐकलं नाही ऐकलं तर जा खड्ड्यात पडाल तुम्ही, आमचं काही नुकसान नाही, आमचं काही घेणं देणं नाही. पण तुम्ही ज्या दिशेने वेगवान गाडी दौडत घेऊन चाललेले आहात ना, ती वेडी वाकडी वळणे आहेत घाटातली. तो उद्दामपणा अपघात क्षेत्राजवळ जाऊन पोहोचला की देवेगौडांचा नातू होतो किंवा देवीलालचा नातू होतो. अर्थात तुमचे आजोबा पंतप्रधान पदाच्या रांगेतच राहिले बिचारे वेटिंग लिस्टवर. बाकीचे दोघे, एक पंतप्रधान झाला, दुसरा उपपंतप्रधान झाला. पण त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये सत्तेतून आणेल आणलेला जो उद्दामपणा होता तो इतका पाझरला होता की नातवांना तुरुंगात सडावं लागलं. त्या रोहित पवार बाकी सगळं आमदारकी वगैरे एक वेळ विसरलाच चालेल, पण आपण एका नानाविध आरोप असलेल्या दीर्घकालीन राजकारण्याचे नातू आहोत हे विसरू नका. आणि ह्या दोन मी जे सांगितले आजोबा, त्या आजोबांच्या नातवांची काय अवस्था झाली त्याकडे जरा बारकाईने बघा. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.